नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिंदेगटाचे 7 आमदार आता कायमचे बसले घरी. उद्धव ठाकरेंची गद्दारी करणं त्यांना प्रचंड महागात. पुन्हा ठाकरेंच्या दिशेने. मित्रांनो, या आमदारांची गळचेपी होते शिंदेगटात. पराभव लागलाय मोठा जिवारी. कोण आहे ते आमदार? ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत कधी आपली एंट्री करू शकतात? बघूया, सविस्तर जाणूया. शिंदेगटातील 7 पराभूत झालेले आमदार जे कायमचे घरी बसले आहेत, त्यामध्ये पहिलं नाव येत आहे मुंबईतून यामिनी जाधव. भायखळ्याच्या या आमदार यामिनी जाधव यांना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा जबरदस्त तडाखा बसलाय. त्यांचा 31,000 मतांनी दारुण पराभव झालाय. दुसरे आमदार आहेत बच्चू कडू. शिंदेगटासोबत गेलेले गुवाहाटीसाठी बच्चू कडू यांचाही 12,000 मतदारसंघातून अचलपूर मतदारसंघातून दारुण पराभव झालाय. यांनाही ठाकरेंशी गद्दारी महागात पडल्याचं बोललं जात आहे. संजय रायमुलकर, मेहकर विधानसभा मतदारसंघातून असणारे संजय रायमुलकर यांचा जवळजवळ 5,000 मतांनी पराभव झाल्याने त्यांची राजकीय कारकीर्द आता संपुष्टात आल्याचं समजतंय. यामुळे ठाकरेंशी गद्दारी किती महागात पडते. ज्ञानराज चौगुले, सलग 3 वेळा आमदार असणारे ज्ञानराज चौगुले उद्धव ठाकरेंशी गद्दारी केल्यामुळे 3,900 मतांनी त्यांचा एका प्राथमिक शिक्षकाने पराभूत केल्यामुळे त्यांचं आता राजकीय करिअर ठाकरेंनी इथे संपवण्याची सध्या धाराशिवमध्ये चर्चा आहे. त्यानंतर पुढचं नाव आहे शहाजी पाटील. शहाजी पाटील यांचा सांगोला मतदारसंघातून जवळजवळ 26,000 मतांनी दारुण पराभव झाला आहे. जर मी पराभव झालो तर मी फाशी घेईन असे म्हणणारे शहाजी पाटील आता कुठे आहेत अशी जनता विचारू लागली आहे. सदा सरवणकर, माहीम विधानसभा मतदारसंघातून सदा सरवणकर यांना 1,300 मतांनी उद्धव ठाकरेंच्या महेश सावंत यांनी दारुण पराभूत केलंय. यामुळे यांचंही दादरमधलं माहीमधलं राजकारण संपल्याचं सध्या चिन्ह आहे. गीता जैन, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत गुवाहाटीला पळून गेलेल्या गीता जैन यांचा तब्बल 60,000 मतांनी पराभव झाला आहे. त्यामुळे गीता जैन यांचे राजकारण आता संपुष्टात आल्याचं दिसतंय. मित्रांनो, याच कारणास्तव उद्धव ठाकरेंशी ज्यांनी ज्यांनी गद्दारी केली दिसते असे सगळेच आमदार आता महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा दिसणार नाहीत, ते घरी बसतील अशी सध्या शक्यता वर्तवली जात होती. आणि आता हे 7 आमदार घरी बसल्यामुळे उद्धव ठाकरेंवरचा विश्वास वाढलाय. आपल्याला काय वाटतंय, हे आमदार पुन्हा निवडून येतील का? यांची चूक झाली? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.